कोपरगावात चंदुकाका सराफ यांचे 4 दिवसीय सुवर्ण अलंकार प्रदर्शन थाटात सुरू. बारामतीची सुवर्णपेढी म्हणून ओळखले जाणारे चंदुकाका सराफ यांच्या वतीने आयोजित महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध सुवर्ण अलंकाराचे 4 दिवसीय भव्य प्रदर्शन कृष्णाई बँक्वेट हॉल, कोपरगाव येथे थाटात सुरू झाले. या प्रदर्शनाचे उद्घाटन गौतम सहकारी बँकेच्या माजी संचालिका व प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ पुष्पाताई काळे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे, उद्योजक कैलास शेठ ठोळे, पोलीस निरीक्षक संदीप कोळी, जैन दिगंबर समाजाचे अध्यक्ष अजित लोहाडे, सौ सुधाभावी ठोळे, माजी नगराध्यक्षा सौ ऐश्वर्यलक्ष्मी सातभाई, कृष्णाई बँक्वेटचे चंद्रकांत देशमुख, योगाचार्य उत्तमबाई शहा तसेच हर्षाताई पाटील, विजय कापसे, प्रेमचंद गंगवाल, हेमाताई तवरेज, प्रेमाताई बंब, संगीताताई बंब आदी मान्यवर उपस्थित होते. राजकीय व सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनीही उपस्थिती लावली. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष कृष्णाजी आढाव, राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या शहराध्यक्षा सौ प्रतिभाताई शिलेदार, माजी जिल्हा परिषद सदस्या सौ स्वप्नाताई वाबळे, माजी नगरसेवक विरेंजी बोरावके, मंदार पहाडे, राजेंद्र वाघचौरे, माजी नगरसेविका वर्षाताई गंगुले, मंगलताई आढाव, हर्षाली कांबळे यांचा देखील कार्यक्रमाला उत्स्फूर्त सहभाग होता. यावेळी प्रदर्शनात लावण्यात आलेल्या विविध स्टॉलला भेट देत सोन्याच्या व हिऱ्यांच्या दागिन्यांची पाहणी केली. 4 दिवसीय प्रदर्शनात चंदुकाका सराफ यांच्या पारंपरिक आणि आधुनिक डिझाईनचे दागिने ग्राहकांसाठी उपलब्ध असून सोन्याच्या शुद्धतेबाबतही विशेष विश्वास निर्माण करणारी ही सुवर्ण दालन प्रदर्शने ग्राहकांच्या आकर्षणाचे केंद्र ठरत आहे. कोपरगावकरांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा, असे आवाहन सौ पुष्पाताई काळे तसेच आयोजक चंदुकाका सराफ यांच्या वतीने करण्यात आले आहे.
न पाहता फीत कापून उद्घाटन केल्याचं जाहीर केलं आणि मला आनंद वाटतोय. चंदूकाका सराफ इतकी जुनी पेढी आणि आता हल्ली जुन्या पेढ्यांवर परत लोकांचा विश्वास वाढलेला आहे. जरी थोडं माल मिळायला किंवा वस्तू मिळायला उशीर जरी झाला तरी ती वस्तू आपल्याला प्युअरच असेल आणि जास्तीत जास्त व्यवस्थित असेल आणि आपण सांगू त्या रूपम असेल याची खात्री होते. त्याच्यामुळे जुन्या पिढीकडे लोकांचं वळण झालेलं आहे. कारण मी स्वतः एक वस्तू पाहत होती, मला असं मोत्याचं मंगळसूत्राचं पेंडंट पाहिजे होतं. मी खूप ठिकाणी पाहिलं, पण मला एकाने सांगितलं का तुम्ही चंदूकाका सराफांच्या दुकानात पहा. आणि माझा सातारला एकदा चक्कर झाला, तर त्यावेळेला त्या दिवशी गुरुपुष्यामृत होतं, पण म्हटलं काहीतरी थोडंसं घ्यायचंय मला. मग आशुतोष आणि मी आम्ही गेलो पाहायला आणि मी ते पाहिल्याबरोबर पसंत केलं.
पण त्याला साजेसं मला मंगळसूत्राची पोत सापडेना. मग मी PNG मध्ये गेली तर PNG मध्ये त्याला साजेशी पोत सापडली आणि ती घेतल्यानंतर मी चंदूकाका सराफ आणि PNGचं मला सगळे विचारतात कुठून घेतलं, तर मी प्रत्येकाला सांगते पोत आहे ती PNGची आहे, मी ती पण जुनी पेढी आणि चंदूकाका सराफ ही पण जुनी पेढी. जवळजवळ मला वाटतं सारख्याच वयाचे दोन्ही पण पेढ्या असतील असं वाटतं मला अंदाजे. तर मला स्वतःला आनंद आहे की दोन्ही जुन्या पेढ्यांचं मी माझ्याकडे एकत्रीकरण केलं आणि यांचं इथं म्हणजे मला वाटतं संगमनेरला आहे यांचं दुकान, तर तुम्ही जाऊन पाहावं. आणि आज 16 तारखेपर्यंत यांचा कार्य आहे इथं ठेवलेलं, तर तुम्ही आता पहा आणि आनंद घ्या. आज नुसते पाहून जा, अभ्यास करा आणि मग उद्या घ्यायला या, अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करते. आणि मला इथं बोलवलं आणि माझा सन्मान केला, परत माझ्या मैत्रिणीचा सन्मान केला, आमच्या पुरुष वर्गाचा म्हणजे आमचे भाऊ जे आहेत सगळे त्यांचा सन्मान केला, त्याच्याबद्दल मी चंदूकाका सराफांचे आभार मानते आणि आज हे प्रदर्शन सुरू झालं अशी जाहीर करते. धन्यवाद.
माझं नाव गौरेश फराळे. मी चंदूकाका सराफ ज्वेल्स अशी जी सुवर्ण पिढी आहे त्याचा ह्या संस्थेमध्ये ॲज अ क्लस्टर मॅनेजर म्हणून काम करतोय आणि माझ्याकडे सध्या म्हणजे मी जे लोकांना करतोय नाशिक, संगमनेर, अहिल्यानगर आणि खूपच लवकर बीडमध्ये पण आमची एक शाखा ओपन करत आहोत. तर असं एक क्लस्टर मी सांभाळत आहे. आणि त्याचबरोबर प्रथमतः सर्व कोपरगावकरांचे, सर्व मान्यवरांचे मी आभार आणि धन्यवाद मानतो की तुम्ही तुमचा वेळात वेळ काढून, तुमचा मौल्यवान वेळ काढून तुम्ही आमच्या इकडे आमच्या प्रदर्शनासाठी, उद्घाटनासाठी तुम्ही इथे उपस्थित राहिला आणि आवाहन केलं आहे कोपरगावकरांना की या प्रदर्शनाला एक उत्स्फूर्त असा प्रतिसाद द्यावा. त्यासाठी पुन्हा एकदा धन्यवाद. चंदूकाका सराफ ज्वेल्समध्ये साधारणतः आता एक जस्ट मी एक गो थ्रू करून देतो तुम्हाला, इंट्रोडक्शन देतो चंदूकाका सराफचं. 1827 साली या सुवर्ण पिढीचं पहिलं दालन हे बारामती शहरामध्ये स्थापित झालं. त्यानंतर आजवर 13 ब्रांचेस आहेत, 13 शाखा आहेत पूर्ण महाराष्ट्रभरात आणि 3 शाखांचं नवीन उद्घाटन ह्या येत्या 2 ते 3 महिन्यामध्ये आपण करत आहोत. त्याचबरोबर साधारणतः 1500 एम्प्लॉई आमचा एक असा वर्ग आम्ही सोबत काम करत आहोत. म्हणजे फ्रंट एंड पासून, सेल्स स्टाफ पासून बॅक एंड पर्यंत सगळे 1500 एम्प्लॉई आम्ही सोबत काम करत आहोत. आणि काम करत असताना नक्कीच एक परिवाराचा म्हणता येईल की अनुभव, म्हणजे आम्ही घर सोडून ज्यावेळेस 10 ते 12 तास आमच्या दालनामध्ये किंवा कामाच्या ठिकाणी स्पेंड करत असतो, त्यावेळेस असं कुठेही वाटत नाही की घर सोडून आलोय किंवा मग अलिप्त झालो थोडा. पण नक्कीच काम करत असताना सगळ्यांचा एकमेकांचा सहवास येतो, खूप सारं शिकायला भेटतं आम्हालाही. सिनियर्स असून आम्हालाही आमच्या ज्युनियर्सकडनं खूप साऱ्या गोष्टी शिकायला भेटतात, कारण की ऍक्च्युअल ग्राउंड लेवल पर्यंत ते लोक काम करत असतात. सो आणि एक इनर सॅटिस्फॅक्शन पण आहे चंदुकाका सराफ सोबत काम करत असताना, की एक फादर फिगर असतं नेहमी बॅकअप माइंडमध्ये कुठेतरी असतं की माझ्यावरती किंवा माझ्या परिवारावरती कुठेतरी काही संकट आल्यानंतर माझी कंपनी माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे. सो कंपनीबद्दल खूपच प्रेम आहे आणि पुन्हा एकदा मी धन्यवाद बोलतोय आणि एक आभार व्यक्त करतोय तुम्ही इथे आलात आणि आवाहन करेन की नक्कीच तुम्ही एक उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिल्यानंतर आम्ही लवकरच कोपरगावमध्ये तुमच्या सेवेसाठी इथे उपलब्ध राहू, हे माझे तुम्हाला प्रॉमिस आहे. सो धन्यवाद, मी थांबतो. Thank you.